मस्त बाहेर पाऊस पडतोय तर नेहमीच भजी काय खायची, तर यावेळेस gavran मेनू बनवूया असा विचार केला आणि छान छोटीशी तयारी करून घेतली. एका मोठ्या बाउलमध्ये 1 कपभर मी इथं बेसन घेतलं आहे आणि 1 कपभरच यामध्ये पाणी घालते, अर्धा चमचा हळद घालते आणि सगळं आहे जे छान फेटून आपल्याला घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही मस्त फेटून घेऊ शकता. ह्याच्यातल्या गाठी ज्या आहेत त्या आपल्याला मोडून घ्यायच्यात. पीठ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवते. bharit बनवायला हे वांगं घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलंय, त्याला 4-5 चिरा पाडून घ्यायच्या आहेत आणि ह्या ज्या चिरा आहेत यामध्ये आपल्याला 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला खोचून घ्यायच्या आहेत. तर खोचल्यानंतर आपण या वांग्याला मस्त हाताने तेल लावून घेतोय. अर्थातच हे वांगं जे आहे ते आपल्याला छान भाजून घ्यायचं म्हणून आपण तेल लावतोय. गॅसवरती मी एक जाळी ठेवते, या जाळीवरती आपण हे वांगं ठेवतोय आणि वांग्यासोबत आपल्याला टमॅटो पण भाजून घ्यायचा आहे. तर लहान साईजचे टमॅटो होते म्हणून मी 2 वापरले. जर साईज मोठी असेल तर एकच टमॅटो घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपण असं थोडं थोडं फिरवून किंवा उलट पलट करून आपण हे वांग आणि टमॅटो जे आहे ते भाजून घेऊया. वरची स्किन जी आहे ती काळी झाली पाहिजे, प्रॉपर काळी, इतपत आपल्याला हे वांगं छान भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं वांगं आणि टमॅटो जे आहे ते ताटामध्ये काढून थोडंसं थंड व्हायला ठेवते, म्हणजे मग त्याची सालं जी आहे ती पटकन निघतात. तोपर्यंत इथं कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलंय. तेल चांगलं तापल्यानंतर जिरं मोहरी घालायचं. जिरं मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं, लसणाच्या कुड्या आणि आपण इथे मिरची वापरलेली आहे. 5-6 लसणाच्या कुड्या आणि 4 मिरच्या मी इथे बारीक चिरून घेतल्यात. एक मोठ्या साईजचा कांदा छान चिरून इथं परतून घेतलाय. यामध्ये हळद, धनेपूड आणि मीठ घातलंय. मस्त परतून घ्यायचे. परतल्यावरच हे जे पिठलं आहे ते छान बनतं. आता जे आपण बेसन मिक्स करून ठेवलं होतं ते बेसन पूर्ण यामध्ये घालतीये. अगदी 4-5 मिनटं सतत हलवतीये. पाण्याचा इथं वापर करायचा आहे, तर साधारण 1 ते 1.5 कप पाणी अजून मी इथे वापरलेलं आहे आणि ह्या पिठल्याला चांगली उकळी आणायची. मध्यम आचेवरती छान उकळल्यानंतर हे पिठलं आपलं तयार होतं. सतत याला ढवळत राहते, म्हणजे यातल्या गाठी ज्या आहेत त्या मोडल्या जातात. व्यवस्थित आपण इथं गाठी मोडून घेतल्यात, उकळी आलेली आहे. इथे एक वाफ आणायची, म्हणजे बेसन जे आहे ते चांगलं शिजलं गेलं पाहिजे, तरच आपलं पिठलं छान लागतं. बेसन चांगलं शिजलेलं आहे, 7-8 मिनटं जवळजवळ इथं झालेली आहेत. परततोय आपण. आपलं इथं मस्त असं बेसन किंवा पिठलं छान तयार झालेलं आहे. पिठलं बाजूला ठेवून आता इथं आपण bharit बनवून घेऊया. वांगा आणि टमॅटो जे आहे त्याची सालं काढून घ्यायची. सुरीच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. चांगलं शिजलेलं असलं की लगेच बारीक होतं. अगदी थोडं तेल इथं आपण कढईमध्ये काढून घेतो. यामध्ये जिरं मोहरीची चांगली फोडणी द्यायची आपल्याला. कांदा बारीक चिरून आपण इथं 2 वापरलेले आहेत. कांदा भरपूर घालायचा, छान लागतं. मीठ घालून आपण छान कांदा परतून घेतलाय. कांदा लसूण मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा वापरले, हळद वापरलेली आहे आणि धणेपूड आपण 1 चमचा घालतोय. मस्त मिक्स करून घेतले. कांदा चांगला परतून घेतलाय मसाल्यांमध्ये आणि मग वांग आणि टमॅटो जे आहे ते ॲड केले. छान इथं आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे ते परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती मी इथं परतून घेतलं आहे. आपलं bharit लगेचच तयार होतं, कारण आपण शिजवून घेतलेल्या आहेत सगळ्या गोष्टी.
दाण्याचं कूट 2-3 चमचे घालायचं आहे आणि छान bharit जे आहे ते आपण बाजूला ठेवतोय. असं तऱ्हेने bharit आणि पिठलं जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. पटापट मस्त bhakri थापून घेते. ज्वारीच्या bhakri मी इथं करते. ही थाळी जी आहे ती अगदी पटकन बनते. अर्धा ते पाऊण तासामध्ये थाळी आपली तयार होते. पिठलं किंवा bharit या दोन्ही गोष्टी तुम्ही नीट जर बघितल्यात तर अतिशय सोप्या पद्धतीने बनवल्या गेल्या आहेत. टेस्टला खूप भन्नाट होतात. bharit जे आहे ते थोडंसं तिखट बनवायचं, अतिशय मस्त लागतं. ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. इथे छान आपली थाळी तयार झालेली आहे. रसरशीत छान पिठलं केलं आहे, bharit आपलं तयार झालं आहे झणझणीत असं. आणि ज्वारीच्या bhakri आणि मसूर जे असतं त्याचा इथे मी मसाले भात बनवला आहे. recipe कशी वाटली हे नक्की कळवा. धन्यवाद.